बघूयात पुढची बातमी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. माझ्यावर देखील केस टाकण्याचं काम सुरू होतं असा दावा शिंदेंनी केलाय. तुरुंगात टाकण्याचं काम सुरू होतं असा आरोप देखील शिंदे करतायत. अंबादास दानवे यांना सगळं माहिती होतं असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
महाआघाडी सरकारमध्ये होतो, मंत्री होतो. अंबादासजी, आपण म्हणालात मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी आहे. अरे जिथं मलाच खोट्या गुन्ह्यात अडकवायचं कारस्थान होतं चालू आणि जेलमध्ये टाकण्याचा डाव शिजत होता, तिथे कसली आहे आली सामूहिक जबाबदारी? हा देखील विचार करण्याचा. बाकी मी आणखी त्याच्यात खोलात जात नाही, तेवढा वेळ मी आपला घेणार नाही. तिकडे कसा कारभार चालत होता हे मी जवळून पाहिलेलं आहे. अंबादास, आपल्यालाही त्याची कल्पना आहे, पण आपल्याला बोलता येत नाही, बोलणार नाही. माणूस चांगला आहे. पूर्वी तुम लढो मैं कपडे संभालतो अशी पद्धत होती. आता अंबादास तुम लढो मैं बुके देके घर जाता हूं, अशी परिस्थिती आहे. गेला आठवडाभर धामधुमीत गेला, विरोधकांचं आतून कीर्तन बाहेरून तमाशा असं चित्र पाहिलं.